ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मतदानाच्या दिवशी मतदार कामगारांना भर पगारी सुट्टी द्या, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सूचना. राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज कामगार विभाग आणि विविध औद्योगिक असोसिएशन पदाधिकारी व मालक प्रतिनिधी यांच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे महत्त्वाची बैठक घेतली. यात त्यांनी स्पष्ट सूचना दिल्या की दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी जिल्ह्यातील आस्थापनामधील मतदार कामगार, कर्मचारी व अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 135 ब नुसार भर पगारी सुट्टी देणं बंधनकारक आहे.
सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी याबाबतचं विस्तृत पत्रक जारी केलं असून त्यात निवासी हॉटेल, खाद्यगृहे, नाट्यगृहे, मॉल्स, शॉपिंग सेंटर, IT कंपन्या, कारखाने आदी सर्व आस्थापनांचा समावेश आहे. अपवादात्मक परिस्थितीत सतत चालणाऱ्या प्रक्रिया किंवा लोकोपयोगी सेवा कमीत कमी 3 तासांची विशेष सवलत देणं बंधनकारक राहील, असे जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी सूचित केलं. तसेच कोणत्याही आस्थापनांनी मतदानाकरिता कामगारांना सुट्टी नाकारल्यास कामगारांनी तात्काळ कामगार विभागाकडे 8788014513 या क्रमांकावर तक्रार नोंदवावी. प्रत्येक मतदाराला आपला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. तसेच संबंधित आस्थापनांना याबाबत काही आक्षेप असल्यास याबाबत दिनांक 1 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित राहावे, असे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. या बैठकीस कागल इंडस्ट्रीयल असोसिएशनचे चेअरमन, इचलकरंजी टेक्स्टाईल असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.